शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? सकाळचे वाजले आहे आठ. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराज.
हां, जय महाराष्ट्र.
महाराज.
नमस्कार सर्वांना, नमस्कार आमचा. अहो रात्री मग आमच्या आईची तब्येत खराब झाली तर अडीच वाजता मला म्हणले, अगं मला लय उलट्या होता ते, उठ लवकर उठ लवकर. उठले, तिला कसं तरी झालं. मग तिला म्हणलं चल पटकन बेसिंगमध्ये घेऊन गेले. उलट्या झाल्या तिला खूप रात्री अडीच वाजता. की तिची तब्येत खराब झाली रात्री. बरं झालं मी होते रात्री खाली झोपलेली, आहे की नाही? हो की नाही गाई? हा, <laughs> मी तर झोपते आईजवळच खाली. अचानक उठले, अगं उठ उठ मला लय कसतरी होते, उठ उठ मला कसतरी होतंय असं बोलायला लागली. आणि आज ना आमच्याकडे तुम्ही म्हण तुम्ही विचार करता असाल की तुम्ही एवढं मोठं लाल टीका का लावलाय सकाळी सकाळी? माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आमच्याकडे एक बाबा आले होते, त्यांनी त्यांचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांनी आमच्या ह्या पोरगा आहे ना हा हा <laughs> याला म्हणले की तुला दोन बायका आहे, तो लय खुश झाला आज. <laughs> किती बायका आहे?
दोन.
ते म्हटले याच्या नशिबात दोन बायका आहे म्हणे, एक लग्नाची आहे आणि एक मागं लागणार आहे. <laughs> तो इतका खुश झाला, मला येऊन सांगतो आता तुम्हाला दोन बायका आहे. म्हणलं गप्पे, एवढं काय खुश झाला म्हणलं मग तू? हा, <laughs> लाड पण हसतीये. <laughs> काय झालं? काय रडतंय? काय झालं?
तुम्हीच केलं आणि तुम्ही विचारलं राहिले का?
मी काय केलं?
हा का?
काय केलं मी? चांगलं त्याचं चांगलं त्याचं म्हणावं, चांगलं करावं, ते म्हणतं माझंच खरं आहे की नाही?
ज्याचं करा बरं.
भलं ते म्हणते माझंच खरं. <laughs> त्याच्या नाकावर फोड आला होता, लय मोठा आला होता, त्याला दुखत होता. मग मी त्याला धरलं तर फोडला. तो रडत बसलाय. मला म्हणतो तुम्हीच केलं तुम्हीच केलं. तो दोन दिवसापासून त्याचं डोकं दुखतंय, त्याच्या एकदम नाकावर फोड आलता, उन्हामुळं झालतं त्याला. तर मी तो फोडला, त्यात माझं काय चुकलं? मी म्हणलं इकडे ये तू, मी तर फोडते. तो बसला रडत. आता त्याला बरं वाटेल की नाही संध्याकाळी तुम्ही सांगा, कमेंट करा बरं त्याला. तुम्हाला त्याच्या नाकापाशी जवळ जाऊन दाखवते, थांबा. कुठं फोड आला दाखव. हे बघा इथे फोड आला होता बघा. म्हणून त्याचं करावं भलं, ते म्हणते माझंच खरं. रडू दे रडू दे, काय फरक नाही पडत. रड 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 रड. बघा आमच्या दादाने चहा बनवला आहे, हे बघा.
अ, मला पण पाहिजे.
सकाळी आज आमच्या दादाने चहा बनवला बघा. आणि इकडे लाडूसाठी लाडूसाठी ॲपल ठेवले आहे उकळायला.
श्रवणदान घेऊन टाक. बघितलं का?
प्रणयला छास नाही संपलं.
श्रवण घेऊन टाकला.
चहा संपला? हा
तुम्ही एकदा पाजलं ना
तुम्ही घेतला नंतर तुम्ही घेतला.
अरे द- तुला चहा नाही आता?
नाही.
अरे तू घे मग, मी त्याला दुसरा करते चहा.
ठीक आहे.
तू घे, मी तुला दुसरा बनवते हा चहा. थांब, बनवते तुला चहा.
मुझे लड़
तर या दोघांनी एक रॅप बनवलेला आहे आणि ते बोलले, आत्तू आम्ही रॅप बोलतो, तू आमचा व्हिडिओ बनव आणि आपल्या सबस्क्रायबरांना दाखव. तर तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा आवडलात तर. हां, चला सुरू करा.
क्या बोलती कंपनी इसमें के लिए स्टार्टअप ये फिर से आ गए. क्या बोलती कंपनी कमाए बहुत मनी इनको लग रहा शाने मर रहा अपन चाले मत कर आई बापुन कट कर तरी सात कर सत्रह तक पहचाने खाना
भाई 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 कल्ला में, बहन बहन की बाजार में, महंगी नहीं दादर में और काला फादर में लाला आग
खुली अंधे की दूर नहीं रवाना तेरी शाचेंगी धंधे की. हाँ पेटी नहीं टोका है, प्यार एक धोखा है, दिल लगा सही जगह एक और मौका है. और उसकी नहीं अपने लिए लड़े तो हम पूरे हो गए या दिन पूरी हो गई या स्वाब पूरे हो गए. सच्ची बात बताना कौन है गरीब का सहारा. दस हजार डिपॉजिट दो हजार बारह अभी किधर नहीं खैर लोगों में जिगर नहीं खुद से बने लाला अभी जिंदगी में क्या बोलती कंपनी कमाए बहुत मनी इनको लग रहा शान मर रहे आग लग रहे बहुत मनी. अपचाने मत कर आई बाप कट कर तरी सत्कर सत्रह तक पहचाने.
Very good. बघा इकडे आई बनवतीये आज. काय बनवते आज आई?
बेसन.
बेसन.
शेंगदाणे.
कसलं? शेंगदाण्याचं. तर आई बनवती शेंगदाण्याचे बेसन आणि हे बेसन फक्त आईलाच येतं, आम्हाला कोणालाच जमत नाही करायला. माझ्या भाऊजाईला पण नाही येत करता, त्याच्यामुळे फक्त बेसन बनवती आई, बाकी सगळं भाऊजाई बनवणार. तर शेंगदाणे वाटून आणि भाजून घेतले आई माझ्या आईने. बघा इथे कांदा टाकला आहे, कांदा आणि जिरे. हळदी पावडर टाकली बघा. याच्यामध्ये शेंगदाणे भाजून हिरवी मिरची आणि लसूण टाकलं होतं बरं का वाटून. हिरवी मिरची पण याच्यामध्येच वाटली. आई येते राहिले बघ थोडं थोडं साईडला.
करायची आहे.
हे बघा किती मस्त आणि टेस्टी झाले बघा. हे मला ना कालच्या एका व्हिडिओला एका लेडीजने कमेंट केली आहे, तू मस्त खाती, तू कशी आई आहे आणि काय तुला तुला काही वाटत नाही, तुझ्या जागी मी असते तर मेले असते म्हणे मी, माझ्या पोराला असं झालं असतं तर. मग तू मर ना बाई, तुझ्या पोराला काय झालं का तू जीव दे, मग तुझ्या पोरगाला टकला हो की नाही. <laughs> मी नाही मारणार काय, मी नाही मारणार काय, माझ्या पोराला बाहेर काढायचं ना, मग मी कशी मरल बरं, हो की नाही. मला जगावं लागन, चांगलं खावं लागन, ताकद राहील तर माझ्या पोराला बाहेर काढन ना मी. लढायला ताकद पाहिजे का नाही मला. तुझा मरून जा तू, तुझ्या पोराला जेलमध्ये गेला का तू मरून जा. <laughs> माझा पोरगा हसतोय, <laughs> माझा विराज हसतोय.
काही करताय काही. अरे मारायचं म्हणजे पोरा तिथं लटकून द्यायचं आणि मग मरून घ्यायचं काय बरं हे? काही पण काही काही बोलते.
काही पण आहे की नाही.
कमेंट नीट तर टाका कमीत कमी.
हा काढली ना. ती एका बाईची कमेंट आलेली आहे, म्हणती बाई तुझ्या जागी मी असते मरून गेले असते मला म्हणती. म्हणलं मरून जा,
मरून जा.
पोरग तुझा कधी जेलमध्ये गेला का तू मरून जा, मग ते तुझं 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 पोरग वर्ष वर्ष तिथंच राहील, त्याला कोण नाही सोडवणार, कळलं का.
हा
मी नाही मारणार बरं का, मला जगायचंय म्हणून मी चांगलं चांगलं खाईन, अशी ताकद ठेवीन, लढायला लढायला ताकद ठेवीन मी काय.
बरं आहे.
काय उद्या
काही नाही काही नाही. <laughs> नको नको.
ती मला म्हणते उद्या गंगामाईच्या भ- घाटावर भजे पार्टी आहे, भजे पार्टी, जायचं का मग?
सकाळी सात वाजता आहे, याल का?
सकाळी सातला कोण भजे खातं का?
मग नाश्ता नसतो का? पाच वाजता उठतात लोक.
सात वाजता भजे खायचे मला नाही बाई आवडत सकाळी सकाळी, मी चहा पिते सकाळी सकाळी.
अहो पाच पाच वाजता उठल्यानंतर सात वाजता भूक लागणारच ना.
आप- आपण कुठं पाचला उठतो,
तुम्ही नाही उठत, बाकीचे उठतात ना पण.
जाऊ पण आपण असंच फिरायला.
जाऊ ना.
हा
जाऊ ना.
तिकडं बघा माझी आई मस्त स्टायलिशमध्ये जेवण करतीये, फोनवर बोलतीये आपल्या दुसऱ्या पोरी संग. हे बघा कशी जेवण करायला बसली बघा. अशी जेवली तर कशी हिच्या अंगाला लागन. हा खाली बसून जेवायचं तर <laughs> ना. एका लेडीची कमेंट आली मला, मला म्हणती काय बाई आहे काय आई आहे, अं, मी तुझ्या जागे असते तर मरून गेले असते, तू मस्त मस्त खाती.
हा
तुला काही उत्तर द्यायचं का तिला?
हा.
ती म्हणते तुझ्या जागी मी असते ना, माझ्या मुलाला आता असं जेलमध्ये असतं तर मी मरून गेले असते, मला म्हणती.
कस काय मरल? पोराला बाहेर काढायचं बघायचं का मरायचं बघायचं?
का जीव
<laughs> लिहायला पण काहीतरी
हा तेच बरोबर आहे का नाही?
हं, पटायला पाहिजेत. मग
मी पण तेच बोलले, म्हणलं तू मर, तुझा पोरगा जेलमध्ये गेला का तू मर, आणि मग तो तुझा पोरगा जेलमध्येच सोडून जाईल.
तू
<laughs> बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना. त्याला बाहेर काढायचं बघायचं का मरायचं बघायचं?
हा आता ती तिचं म्हणणं आहे की मी मरून जावा.
<laughs> तुम्ही मेले तर व्हिडिओ कोण बघाल मला?
<laughs> हा
मग
मग व्हिडिओ कोण बनवत, मग तुम्हाला कसं माहिती पडत?
मग तुम्हाला कसं काय माहिती पडल?
तिने अशी कमेंट केली, तिची कमेंट आहे बघा माझ्या याच्या व्हिडिओच्या खाली आहे बघा, एका व्हिडिओच्या खाली आहे तिची कमेंट. मी तिची कमेंट वाचली आणि
आणि तोच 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 विचार करून काय तो पोरगा येणार आहे का?
हां तेच ना, कोर्टाचे जे नियम आहे त्याच्यानेच तो मुलगा येणार ना.
हा,
मग का आपण जाऊन असं त्याला ओ काढा बाहेर असं करू शकतो का?
काढा बाहेर असं थोडी आहे.
नाही ना. मग काही लोक कमेंट करतात, काही कमेंट करतात, कधी कधी हसू येते यांच्या कमेंटवर. <laughs> मला रात्री वाचली अगं मी त्या ती कमेंट आणि मग रात्री हसूच आवरणा.
हा,
म्हणलं काय खरं नाही लोकांचं असं म्हणणं आहे की मी मरून जावा. <laughs>
जाऊ त्यांना म्हणायचं तुम्हाला मारायचं तर मारा, टेन्शन ना घेऊ बा.
हा टेन्शन तुम्ही घेऊ नका अजिबात.
हा, घेऊ नका,
हा अजिबात.
नाही तर माझे व्हिडिओ बघायचे सोडून द्या ना.
हा नाही तर व्हिडिओ नका बघू माझे, <laughs> अजिबात नका बघू माझे व्हिडिओ, कळलं का? <laughs>
व्हिडिओला काढ का, नाही तर मी नंतर काही
अगं खा ना.
नको नको, नंतर काय मी नाही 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 नको नको.
नाही खा आताच. नको. ए मला दे ना विराज एक.
बघा सोलून दिलं, एवढा जीव मुलाचा.
Thank you.
मामील नाही जाणार तसं सोलून, है ना रे?
मी खाते बाबा.
हो अरे लक्षात नाही राहिलं, लक्षात नाही राहिलं.
नाही नाही, मामील नाही जाणार तसं सोलून. नको नको, जाऊ दे जाऊ दे बाबा, काय आता.
हो नाही लक्षात नाही राहिलं मामा.
ए नको नको, सोलून नको देऊ का तू.
मामेल दे एक सोलून. <laughs> या जेवायला सगळेजण. आज केलं आहे शेंगदाण्याचं बेसन.
आप नको.
आमच्या भाऊला खूप आवडतं बेसन शेंगदाण्याचं.
ये जेवले.
या जेवायला. <laughs> हंबा आली. अरे वा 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 वा. हात लावते, पाय पड पाय पड, असं पाय पड. हा व्हेरी गुड. हा पड पाय. किती खुश झाली बघ ना. थोडी थोडी खाऊ घालते बघ ना चपाती गायला कशी.
चपाती चपाती दे, चपाती दे.
खराब झाला काय? खराब झाला तो, खराब झाला.
अरे वा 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 वा.
बंद आहे.
काय आलं?
हा तो आता तुम्हाला माहिती आहे का, काल काल तुम्हाला बाबा म्हटला तुला दोन नवरी म्हणजे चार पोरांचा त्रास.
काय म्हणजे म्हणजे
आ, आता मला दोन दोन बायको होईल ना, तर मला चार मुलांचा त्रास होईल.
हा हा दोन बायको. अगं बाया, म्हणजे तू प्लॅन पण केला का दोन बायकांना चार पोरं काढायची? अय्यो.
आणि कधी तिसरा लाईन झाला तर पाच मुलांचा त्रास.
पाच.
इतका मूर्ख पोरगा आहे ना, इतका मूर्ख आहे ना, बेअक्कल कोणीकडचा. अक्कल नाही का तुला? काय बोलतो तू? <laughs> त्याचं बोललं तुम्हाला कळलं का? त्याचं असं म्हणणं आहे, तो बाबा म्हटला दोन पोरं ए दोन बायका आहे, मग दोन बायकांचे चार पोरं. <laughs> म्हणजे त्याचा असा विचार आहे एक एक बायकाला दोन दोन पोरं काढायचे. <laughs>
अरे बापरे, उच्च विचार आहे.
काही बोलत. अरे हा पागल काय म्हणतो माहिती का रे?
हा
मग दोन बायका आहे ना, तर बाबा म्हणलं मग मला चार पोराचा त्रास होईल म्हणे मला. मग <laughs>
बाप, भाऊचे विचार खूप मोठे.
माझा पोरगा म्हणतो भाऊंचे विचार लय मोठे. <laughs> भाऊंचे विचार लय मोठे, विचार लय मोठे रे तुझे. बरोबर बरोबर. शाळा शिक, शाळा शिक, हा? शाळा शिक. हा हा काय काय बोलला तू?
नाही.
काय बोलतो? हा हे सगळं कुणी शिक? हं? हा हा मूर्ख कोणी करता पोरं काढायला निघायला लगेच. सरा फना फन मारेन तुला आता मी. वा रे वा, काही बोलत परत जर असलं काय थोबड चालवलं, गपचूप शाळा शिकायची, समजलं का? उगाच माणूस काय बोलत, तुझ्या आई नाही आता घरामध्ये रे, तर तुला लय मारला असा. याची मम्मी असते ना, याला लय मार खाल्ला असता याने आता.
तर आजचा ब्लॉग इथं आम्ही थांबवत आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर चांगले कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
आणि अजून अजून काय बोलतो ना तू?
अरे हां, धप्पाधप शेअर करा, विसरलोच.
Bye bye.
Bye.